नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 14 मे पासून लागू. 13 मे रविवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अखेर मुंबईकरांची मान्सूनची प्रतीक्षा संपली आहे. मान्सून मुंबईत धडकला आहे. राज्यातही काही भागात पावसाने धुमाकूळ घातला आहे. तसंच मुंबईत ही अवकाळी मान्सूनचं आगमन झाल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. दरम्यान नैऋत्य मान्सून देशात नियोजित वेळेपेक्षा 4 दिवस आधी पोहोचण्याची अपेक्षा आहे. भारतीय हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की तो 27 मे रोजी केरळच्या किनाऱ्यावर पोहोचेल. त्यानंतर 8 जुलैपर्यंत देशात सर्वत्र मान्सून व्यापेल. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार भारतीय हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की तो 27 मे रोजी केरळच्या किनाऱ्यावर पोहोचेल. भारतात साधारणपणे मान्सून 1 जून रोजी येतो, पण हवामान खात्याच्या मते 8 जुलैपर्यंत मान्सून संपूर्ण देश व्यापेल. जर मान्सून 27 मे रोजी आला तर 2009 नंतर पहिल्यांदा तो केरळमध्ये इतक्या लवकर पोहोचेल. 2009मध्ये मान्सून 23 मे रोजी केरळमध्ये पोहोचला होता. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन्यात जमा करण्यात आला. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हा सवाल लाडक्या बहिणींकडून उपस्थित होतोय. ज्याप्रमाणे एप्रिल महिन्याचा हप्ता उशिराने जमा झाला तसाच मे महिन्याचा हप्ता पण उशिराने जमा होणार का, असाही सवाल महिलांकडून उपस्थित होतोय. तर आम्ही आपणास सांगू इच्छितो की मे महिन्याचा लाभ हा मे महिन्यातच वितरित होण्याची शक्यता आहे. मे महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होईल अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्व ST कर्मचाऱ्यांनी कर्तव्यावर येताना ओळखपत्र घालून येणे बंधनकारक आहे. मात्र बहुतांश कर्मचारी ओळखपत्र घालून येत नसल्याची बाब ST महामंडळाच्या लक्षात आली. ST महामंडळाच्या प्रदेश कार्यालयाने 25 एप्रिल रोजी पत्र काढले आहे. त्यात प्रत्येक कर्मचाऱ्याने कर्तव्यावर असताना गळ्यात दर्शनी भागावर ओळखपत्र घालणे बंधनकारक केले आहे, अन्यथा कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळात दरवर्षी 5,000 याप्रमाणे पुढील 5 वर्षामध्ये 25,000 बसेस घेण्यात येणार आहेत. वर्ष 2025-26 पासून उर्वरित 20,000 बसेस या पर्यावरणपूरक अशा CNG व LNG सारख्या इंधनांबरोबर डिझेल इंधन हायब्रिड करून चालणाऱ्या असतील.
डिझेल इंधनाचा वापर केवळ आपत्कालीन परिस्थितीत केला जाईल, जेणेकरून बस प्रवाशांची गैरसोय होणार नाही, असे नियोजन असल्याची माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भविष्यात येऊ शकणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी केंद्र सरकारने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना तयारी करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने पुढील 3 महिन्यांचे धान्य उचलून ते लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. यासाठी जिल्हा पुरवठा विभागाने शुक्रवारी एक बैठक घेतली आणि सर्व तहसीलदारांना याची अंमलबजावणी तातडीने करण्यास सांगितले आहे.